आज शेवटचा श्रावणी सोमवार. देशभरातल्या शंकर मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केलेली आहे. देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5 Jyotirlinga आपल्याच महाराष्ट्रामध्ये आहेत. Nashik चं Trimbakeshwar, पुण्याचं भीमाशंकर, छत्रपती संभाजीनगरमधलं घृष्णेश्वर, परळीचं वैजनाथ आणि हिंगोलीचं औंढा नागनाथ ही Jyotirlinga सकाळपासूनच भाविकांनी गजबजलेली आहेत. देशासह महाराष्ट्रातल्या सर्वच शिवमंदिरांमध्ये पूजा आणि शिवमूठ वाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. शंभू शंकरा आणि हर हर महादेवचा जयघोष सुरू आहे. महाराष्ट्रातील 5 Jyotirlinga आणि प्रमुख मंदिरांचं दर्शन तुम्ही घर बसल्या Zee 24 तासवर घेऊ शकणार आहात. आणि यानंतर आता आपण थेट Nashik च्या Trimbakeshwar मध्ये जाणार आहोत. Trimbakeshwar मध्ये मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी योगेश खरे त्या ठिकाणी आहेत. योगेश, राज्यभरातील विविध ठिकाणांहून हे खरं तर भाविक आलेले आहेत. काय सध्या त्या ठिकाणचं वातावरण पाहायला मिळते? कारण मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे अनेक तरुण मंडळी देखील Trimbakeshwar मध्ये दाखल झालेली आहेत.
खरं आहे, आज शेवटचा सोमवार असल्यामुळे मोठी गर्दी आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळते. आपण थेट Trimbakeshwar मंदिराच्या गाभाऱ्यातून आपण हे दर्शन आज थेट Zee 24 तासच्या सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आपण बघू शकतो की गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की सर्व सिक्युरिटी जी आहे ती इथं कामाला लागली आहे. प्रत्येकाला बाहेर काढण्याचंही या ठिकाणी काम चालू आहे आणि ज्या रांगा आपल्याला या मोठमोठ्या दिसत आहेत या रांगा कमी करण्या, रांगा लवकरात लवकर सगळ्यांना दर्शन मिळावं यासाठीचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाकडून केला जातोय. मंदिरातल्या गाभाऱ्यातले ही सर्व दृश्य आहेत आणि हे सर्वचे सर्व बघू शकतो भाविक देशातून परदेशातून या ठिकाणी आले आहेत. कुणी आरती करताय, कुणी पूजा करताय, कुणी या ठिकाणी अभिषेक करताय. असं वेगवेगळे आपली श्रद्धा दाखवण्यासाठी अनेक जे भाविक आहेत ते या गाभाऱ्यामध्ये स्थानापन्न झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला बघू शकतो की अनेक जण या दर्शनासाठी मोठ्या रांगेमध्ये तिष्ठत आहेत. आपण जर बघितलं तर ही अनेक लोक मध्यरात्रीपासून म्हणजे 5-5 किलोमीटरची रांग या ठिकाणी पूर्ण करून या दर्शनासाठी आलेले आहेत. त्यामुळे आज अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा Trimbakeshwar मध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. Trimbakeshwar मध्ये दुपारी पालखीचा सोहळा या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरांचा जो पारंपरिक पेशवेकालीन मुखवटा आहे तो मुखवटा सुद्धा आज इथं दाखवला जाणार आहे. जर आपण या गाभाऱ्यातल्या पूजा बघितल्या तर आपण बघू शकतो की अनेक कुटुंब आहेत जे केरळमधून आलेले आहेत, कुणी आंध्रामधून आलेले आहेत आणि प्रत्येक जण पूजा करताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
आज दिवसभर अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमांची मांदियाळी Trimbakeshwar मध्ये असणार आहे.
हो,
शेवटचा सोमवार असल्यामुळे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. काही सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आहेत, भजन संध्या पण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि त्या हेच नाही तर 4 वाजता स्वतः Trimbakeshwar महाराजांचा जो मुखवटा आहे त्याची पालखी ही कुशावर्तावर जाईल. गोदावरीचं उगमस्थान असल्यामुळे कुशावर्ताच्या या ठिकाणी जलाभिषेक या त्र्यंबक राजाला होईल. आणि
नक्कीच योगेश, तर विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि असं दिवसभर सर्व आपल्या प्रेक्षकांना अशाच पद्धतीनं घरबसल्या दर्शन घेता येणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.